नमस्कार. फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये गुढीपाडवा स्पेशल अशी झटपट आणि पटकन होणारी स्पेशल थाळीची रेसिपी आहे. खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या तुम्ही नक्कीच फॉलो केले तर पटकनही स्वयंपाक होतो आणि आपली थाळी पण पटकन बनवून तयार होते. तर सर्वात अगोदर महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण अगोदर नेहमी पीठ मळून ठेवायचं, जेणेकरून पीठ भिजलं जातं आणि भिजल्यामुळे आपल्या चपात्या किंवा पुऱ्यासुद्धा व्यवस्थित आणि मस्त येतात. तर काय केले मी अगोदर ताटामध्ये थोडीशी कणिक मळून ठेवली होती आणि आता पुऱ्या करण्यासाठी ते मी अगोदर पीठ घेतले. त्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी याचा एक असा घट्टसर उंडा मळून घेतला आहे. आणि आता यावर झाकण ठेवून आपण साधारणतः आपला जोपर्यंत बाकीचा स्वयंपाक उरकत नाही ना तोपर्यंत आपण हे असंच झाकून ठेवून देणार आहोत. आता दुसरी एक महत्त्वाची स्टेप आता ती आहे, आता आपल्याला आपण यासाठी मस्तपैकी पालकाचे भजे करणार आहोत. तर त्यासाठी काय केले, बेसन पीठ पण अगोदर भिजत घालायचं, म्हणजे बेसन पीठ पण छान भिजलं ना तर आपले भजीसुद्धा एकदम खुसखुशीत होतात. तर काय केलं, एका डब्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ टाकून यामध्ये पाणी टाकून असंच मिक्स केलं आहे. बाकीचे साहित्य आपल्याला नंतर टाकायचे, त्यामुळे अगोदर नुसतं पीठ भिजत ठेवायचं आहे. आता पीठ भिजत आहे तोवर आपण चुलीवर करणार आहोत आजची आपली स्पेशल थाळी. तर काय केलं आहे, कढई चुलीवर ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. अगोदर आपण एक सिक्रेट भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेलं असं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर काही वेळातच तुम्ही पहा, हे खोबरं एकदम असं छान लालसर कलर झाला आहे. जितकं खोबरं छान व्यवस्थित लालसर होईल तितकी भाजी खायला आणखीनच टेस्टी लागते. तर आता खोबरं छान तळलं गेलेलं आहे, आता लगेच प्लेटमध्ये काढून घेतले. आता त्याच तेलामध्ये थोडेसे मूठभरला कमी शेंगदाणे टाकून घेतलेत. आता तुम्हाला प्लेटमध्ये कांदा आणि टोमॅटो दिसतच असेल तर ते आपल्याला भाजीसाठी उपयोगी येणार आहे, त्यामुळे मी अगोदरच सगळी तयारी करून ठेवली. आता शेंगदाणे पण छान परतले ना की लगेच काढून घेतलेत आणि आता लगेच हा उभा चिरलेला कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, एकदम असा लालसर कलर येईपर्यंत परतलेला आहे कांदा. आता यात टाकून घ्यायचे आपल्याला हे बारीक चिरलेलं टोमॅटो आणि थोडासा लसण पण टाकायचा आहे, अद्रक पण टाकायची. जर तुम्हाला बिना कांदा लसणाची करायची असेल तर तुम्ही लसूण आणि कांदा स्किप करू शकता. तर लसूण कांद्याने ती तितकीच आणखीन मस्त आणि खमंग टेस्टी रेसिपी होते, त्यामुळे ते मी वापरलेला आहे. आता हे पहा, कांदा छान व्यवस्थित परतलेला आहे, लगेच काढून घ्यायचा आहे, थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत. आणि दुसरी जी भाजीची रेसिपी आहे ती म्हणजे पनीर. तर मस्तपैकी ढाबा स्टाईल पनीर बनवणार आहोत. तर पनीर मी अगोदरच रात्री घरी बनवून ठेवलं होतं. आता हे छान बारीक कट करून घेतले, कढईमध्ये टाकून घेतले. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, जेणेकरून खूप छान टेस्ट येते बरं का अशा पनीरच्या भाजीला टाकल्यामुळे. तर 2च मिनटात ही पनीर एकदम छान व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता परतले की लगेच बाजूला काढायचे. आता त्याच तुपामध्ये थोडंसं तेल टाका किंवा तूप टाका, काहीही टाका. आता यामध्ये टाकून घेतलेत खडे मसाले. खडे मसाले थोडेसे परतले की यामध्ये एकदम बारीक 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 चिरून घेतलेला कांदा टाकला आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे.
आणि कांदा थोडासा परतण्यासाठी ते थोडंसं मीठ घाला, जेणेकरून कांदा लवकर परतला जातो आणि वेळही लागत नाही. तर हे पहा, काही मिनिटातच आपला कांदा छान व्यवस्थित परतला गेला आहे. तर अगोदर आपण यात काही मसाले टाकूया. तर सर्वात अगोदर हळदी पावडर टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, कारण अगोदर आपण खडे मसाले टाकलेत ना त्यामुळे. आणि तुम्ही यात पनीर मसाला पण टाकू शकता, पण पनीर मसाला न टाकता आपण इथे मस्त अशी घरच्या घरीच एकदम मस्त अशी पटकन होणारी रेसिपी करणार आहोत. तर इथे मी थोडीशी आणखीन कस्तुरी मेथी आणि थोडंसं बेसन पीठ टाकलं आहे, जेणेकरून भाजीला खूप छान घट्टपणा येतो. आता थोडीशी टोमॅटोची प्युरी, तर साधारणतः एक टोमॅटोची ते मी प्युरी टाकलेली. आता हे एकदम छान असं परतून घ्यायचं आहे आणि छान परतलं ना यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी नेहमी भाजीला वापरायचं आहे, जेणेकरून हॉटेलसारखी आपल्याला भाजीला चव येते. तर आणखीन थोडंसं गरम पाणी टाकल्यानंतर 2 मिनटं परतून घेतलं आहे, परत थोडंसं गरम पाणी टाकलं आहे, परत आणखीन थोडंसं मीठ टाकलं आणि आणखीन थोडीशी कस्तुरी मेथी टाकली. आता जे पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं ना ते पण घालून घ्यायचे आणि 2 मिनटंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ पण आपल्याला शिजवायचं नाही. तर हे पहा, थोडीशी कोथिंबीर टाकली, 2 मिनटं शिजवून घेतलं की लगेच मी एका हे पातेल्यात काढलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण ही दुसरी भाजी करणार आहोत. आता कसं असतं माहिती का, दोन दोन भाज्या बनवायच्या म्हटलं की आपण दुसरीकडे घेतो, पण दुसरीकडे अजिबात घ्यायची नाही. ज्या कढईत भाजी बनवली त्या कढईतली भाजी दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायची आणि तीच कढई धुवून लगेच आपण ह्यावर ठेवून घेतलेली. आता कढईमध्ये टाकून घेतले तेल आणि आपण जे सर्वात अगोदर कांदा, टोमॅटो, थोडंसं खोबरं आणि त्याचबरोबर शेंगदाणे, लसूण सगळं बारीक म्हणजे हे असं परतून घेतलं होतं ना, ते परतून घेतल्यानंतर मी थंड झाल्या मिक्सरला काढले. आता ह्या तेलामध्ये हे टाकून घेतले, त्यामध्ये टाकले 2 चमचे काळे मसाला, थोडासा हळदी पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा लाल मसाला टाकून छान परतून घेतले. यातसुद्धा थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. जे मिक्सरला मी थोडंसं फिरून घेतलं होतं त्यामध्ये ते थोडंसं मिश्रण चिटकलं होतं, त्यामुळे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे परत हे पाणी यामध्ये टाकले. आता इथे मी बटाटे बारीक असे उभ्या आकारामध्ये किंवा असे छोटे छोट्या आकारामध्ये फोडी केल्यात. त्यामध्ये वाटाणेसुद्धा मी रात्री भिजत ठेवले होते, ते पण यामध्ये टाकून घेतलेत, जेणेकरून भाजी खूप छान लागते. आणखीन थोडंसं यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने ना खरंच भाजीला खूप छान तरी येते बरं का, त्यामुळे गरम पाणी ते वापरा. आता वरतून थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी कस्तुरी मेथी पण इथे मी टाकलेली, मीठ टाकायचे आणि 5 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी शिजत आहे तर आपण मस्तपैकी असा छान मसालेदार भात करणार आहोत. तर काय केले, गॅसवर करणार आहोत. आता भाजी चुलीवर आहे ना, त्यामुळे गॅसवर इथे भात मी कुकर लावते. कुकरमध्ये घेतले तेल टाकून थोडेसे खडे मसाले पण टाकलेत, आता थोडेसे जिरे टाकलेत आणि छान हे जिरे तडतडले ना की लगेच यामध्ये मी वाटाणे टाकलेत. आता वाटाणे मी रात्रभर थोडेसे भिजत ठेवले होते, त्यामुळे इथे मी मसाले भाताला आणखीन वाटाण्यामुळे छान चव येते, त्यामुळे टाकून घेत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू किंवा स्किप करा. आता इथे अर्धा तास तांदूळ मी भिजत ठेवले होते पाण्यामध्ये, जेणेकरून तांदूळ एकदम असा आपला मोकळा सळसळीत होतो. आता तांदूळ टाकून आपल्याला लगेच यामध्ये पाणी टाकायचे, जितके तांदूळ त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी टाकायचे, जेणेकरून भात मोकळा सळसळ होतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपण याची टोपण लावून साधारणतः 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत.
तर आपली शिट्टी होत आहे तोवर आपण मस्त अशी खीर बनवणार आहोत. तर खीर आज आपण वेगळ्या प्रकारची करणार आहोत, जी तुम्ही आतापर्यंत कधी केली का नाही माहीत नाही, पण केली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काय केलं आहे, चुलीवर दूध अगोदर तापवायला ठेवलं होतं, त्यातीलच हे दूध मी एका पातेल्यात ट्रान्सफर केलं आहे. आता हा दूध गरम आहे बरं का, त्यामुळे हे थोडंसं इतकं काय आपल्याला जास्त गरम करायची गरज नाही. आता यातच मी साखर टाकून घेतली, दूध गरम आहे त्यामुळे. आता साखर यामध्ये छान विरघळायची. आणि आता इथे घेतलेले बारीक असं नारळ, तर नारळाचे बारीक बारीक तुकडे केलेत, पाठीमागचं सालपट काढून घेतले, मिक्सरच्या भांड्याला टाकायचं आणि छान अशी बारीक याची स्मूथ पेस्ट करायची. जितकी बारीक होईल तितकी बारीक करा, ठोकर ठेवू नका. आता हे पहा, यातील पूर्ण साखर आटलेली म्हणजे विरघळलेली. आता दुधाला पण छान उकळी आलेली. आणि आता जे आपण नारळाचा चव काढून घेतला होता ना मिक्सरला फिरून, तो यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे. डब्यामध्ये थोडासा चिकटला होता, त्यामुळे मी थोडंसं त्यामध्ये दूध टाकते, जेणेकरून दूध टाकल्यामुळे ते सगळा चव बाजूला निघतो. तर हे पहा, अशा पद्धतीची तुम्ही रेसिपी किंवा ही narlachi kheer कधी ट्राय केली नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून पहा बरं का, एक नंबर लागते. basundi बनवण्याऐवजी अशी झटपट होते. आता जे आपण सर्वात अगोदर बेसन पीठ भिजत ठेवायला ठेवलं होतं ना, ते पण छान भिजलेलं आहे. यात आता मी टाकून घेतली मिरची, लसूण आणि थोडेसे जिरे मिक्सरला फिरून घेतले होते. बारीक चिरलेला पालक घेतला, यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण आज आपण पालकाची करणार आहोत, त्यामुळे पालक चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपण बटाट्याची भाजी या कढईमध्ये टाकली होती ना, ती पण झाल्यानंतर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतली आणि तीच कढई स्वच्छ धुवून घेऊन यामध्ये तेल टाकून गरम केले. तेच तेच जास्त जास्त कढई भरवण्यापेक्षा अशा एकाच कढईमध्ये जर तुम्ही पटकन केलं ना तर स्वयंपाकही पटकन होतो आणि आपले जास्त भांडेही पडत नाहीत. आता मी यामध्ये पापड तळून घेतला आहे. अगोदर पापड किंवा पापड्या तळून घ्यायच्या आणि नंतर भजे काढायचे, जेणेकरून ते तेल खरकटं होत नाही. आता जे आपण भज्याचं पीठ घेतलं होतं ना, ते यामध्ये सगळे थोडे थोडे भजे टाकून घेतलेत आणि मस्तपैकी ते आपल्याला मंद आचेवर किंवा मंद जाळावर हे भजे तळून घ्यायचे. तर पहा, दिसायला किती मस्त दिसत आहेत ना. मला तर करता करता एवढे असे मस्त असं तोंडाला पाणी सुटत होतं ना, दिसायलाच एक नंबर दिसत होते. तरी पहा, असे मस्तपैकी भजे पण तळून झालेले आहेत. आता हे पण बाजूला काढून घ्यायचे आहेत. आणि जे आपण पीठ मगाशी मळून ठेवलं होतं ना, त्याची एक अशी मोठी चपाती लाटून घेतली. तरी ते काय झालं, गडबड झाली, माझ्या मोबाईलची चार्जिंग पूर्ण लो झाली, म्हणून मी मोबाईल चार्जिंगला लावला होता आणि चपाती लाटता वेळेस तो पूर्ण डाऊन झाली होती बॅटरी, म्हणून मग ते व्हिडिओ घेण्यातच आला नाही. आणि याची अशी थोडीशी मध्यम आकारामध्ये चपाती लाटून घेतली आणि एका छोट्याशा वाटीच्या साहाय्याने असं गोल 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 तयार करून घ्यायचे, म्हणजे कापून किंवा कट करून घ्यायचे, म्हणजे ह्याला पुरीसारखा आकार येतो. किंवा मोठ्या तुमच्याकडे अशी प्लेट असेल तीही तुम्ही वापरू शकता. आता त्याच भजे तळलेल्या तव्यामध्येच आपल्याला ही पुरी अशी छान तळून घ्यायची. पुरी तेलात टाकताच झाऱ्याच्या साहाय्याने थोडीशी तिला प्रेस करायची, जेणेकरून पुरी अशी छान फुलते, म्हणजेच एकदम फुगते. तर बाकी अशी टम्म पुरी फुगलेली आणि छान अशी लालसर, किंवा तुम्हाला कडक खावीशी वाटत असेल तर कडक काढा, किंवा अशी मऊ खावायची असेल तर मऊ काढा. पुरी पण छान तयार झालेली आणि जे दूध आपण आटवायला ठेवलं होतं ना, ते पण छान आटलं गेलेलं आहे. तर साधारणतः 10 मिनटं ठेवलं होतं, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेत. चला आता आपण ताट सजवायला घेऊया, म्हणजे ताट वाढून घेऊया. तर काय मग मस्तपैकी सगळ्या वाट्यामध्ये भाज्या काढल्या, त्याचबरोबर जी आपण खीर बनवून घेतली ना ती पण काढली, पनीरची भाजी ठेवून घेतली, थोडीशी बटाट्याची पण ठेवून घेतली आणि जी आपण narlachi kheer होती ना ती पण ठेवून घेतली. असे मस्तपैकी छान असे दिसणारे भजे, त्याचबरोबर वाटीत असा छान भात काढला जेणेकरून दिसायलाही छान दिसतं आणि ताटही मस्त दिसतं बरं. आणि खाताना कुरुम कुरुम वाजणारा पापड, पापड जेवणात नसेल तर जेवणाची चवच वाढत नाही, त्यामुळे पापड पण ठेवला आहे. आता त्याचबरोबर इथे थोडंसं तोंडी लावण्यासाठी टोमॅटो, तुमच्याकडे गाजर असेल, ककडी असेल, ते काय जे काय असेल तेही वाढू शकता. माझ्याकडे टोमॅटो होतं त्यामुळे टोमॅटो ठेवत आहे. मस्त अशा टम फुगलेल्या पुऱ्या ठेवून घ्यायच्यात, 4 पुऱ्या ठेवून घेतल्यात. आता इथेही भाजी मी केली होती पण त्यावेळेस मी माझी मोबाईलची बॅटरी डाऊन झाली त्यामुळे मी इथे हा व्हिडिओ घेऊ शकले नाही. ही कैरीची भाजी आहे, खूप छान आणि मस्त लागते. तर पहा इथं मस्तपैकी आपलं ताट सजून बनवून तयार झाले. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. या पाडव्याला तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.